श्री ज्ञानेश्वर विद्यालय व कनिष्ठ कला विज्ञान महाविद्यालयामध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा. दिनांक 26 जानेवारी 2026ला श्री ज्ञानेश्वर विद्यालय व कनिष्ठ कला विज्ञान महाविद्यालय, पेठ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सर्वप्रथम ध्वजारोहण ज्ञानेश्वर समाज प्रबोधन संस्थेचे सचिव माननीय ज्ञानदेव भाऊ शेळके यांच्या हस्ते, तसेच संचालक माननीय सागरजी शेळके, प्राचार्य नंदकिशोर वाघ यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. त्यानंतर सामूहिक संविधान वाचन तसेच साक्षरतेची शपथ घेण्यात आली. त्यानंतर देशभक्तीपर गीतावर सामूहिक कवायतीचं आयोजन करण्यात आलं. त्यानंतर ढोल ताशा लेझिम पथकाच्या गजरात रॅलीचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये ढोल ताशा पथकांनी आपलं प्रात्यक्षिक गावामध्ये सादर केलं. त्यामध्ये लेझिम पथकाचे विविध प्रात्यक्षिके सादर केली. त्यानंतर शाळेच्या प्रांगणामध्ये स्वागत गीत, विविध देशभक्तीपर गीतावरील नृत्य सादर करण्यात आलं. त्यानंतर रजत फाउंडेशन पुणे यांच्या वतीने एका कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं. त्यामध्ये कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रजत फाउंडेशन पुणे या संस्थेचे अध्यक्ष अनिल भाऊ घुबे, संचालक सुनील भाऊ घुबे, सौ श्रद्धा घुगे, सौ अनिता घुबे, युवराज भुसारी, प्राध्यापक गणेश मोरे यांच्याकडून सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना जॅकेट वाटप करण्यात आली. त्याप्रसंगी कार्यक्रमाचे भारदार संचालन प्राध्यापक सुभाष शेळके तर प्रास्ताविक प्राध्यापक अनंत काकडे यांनी केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष रजत फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय सुनील भाऊ घुबे यांनी समाजाप्रती रजत फाउंडेशनचा उद्देश आपल्या भाषणातून व्यक्त केला. तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी तसेच पुण्यातील विविध अभ्यासक्रमासाठी आणि विदेशात जाण्याकरिता इंग्लिश स्पीकिंग कोर्ससाठीची व्यवस्था रजत फाउंडेशन पुणे करून देण्याची हमी विद्यार्थ्यांना दिली आणि कोणत्याही प्रकारची मदत लागल्यास रजत फाउंडेशन पुणे यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं. त्याप्रसंगीच AI engineer माननीय चिराग घुबे यांनी विद्यार्थ्यांना विविध देश विदेशातील कोर्स आणि त्यांचा आपल्या जीवनातील उपयोग विद्यार्थ्यांना समजून सांगितला आणि विद्यार्थ्यांना विविध अभ्यासक्रमाचीही माहिती दिली. त्यासाठी कोणती मदत लागल्यास रजत फाउंडेशन पुणे आपल्यासाठी सदैव तयार आहेत अशी हमी सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींना दिली. पुण्यामध्ये शिक्षणाकरिता कोणतीही मदत लागल्यास आम्ही सदैव आपल्यासाठी तयार आहोत, आपण यावं असं आवाहन या कार्यक्रमाच्या निमित्तानं करण्यात आलं. नंतर ज्ञानेश्वर समाज प्रबोधन संस्थेचे संचालक माननीय सागरजी शेळके यांनी ज्ञानेश्वर समाज प्रबोधन संस्था पेठच्या स्थापनेपासून समाजाच्या गोरगरिबातल्या प्रतिसंख्येचं कार्य विशद केलं व रजत फाउंडेशनचे आभार मानले. आभार प्रदर्शन प्राचार्य वाघ यांनी केलं. सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता श्री ज्ञानेश्वर विद्यालय कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले व सदर कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला. C News महाराष्ट्रकरिता प्रतिनिधी मेघा जाधव.